राजकारणी लोकांनी त्यांच्या राजकारणाच्या पोळ्या भाजण्यासाठी हिंदू धर्मामधील लोक वाटले हो वाटले. कालपर्यंत एका ताटात खाणारे माणसं, एक राजकारणी कोणीतरी जातीवरून बोलला म्हणून त्यांचे दोन ताटं झाले हो. कालपर्यंत एकत्र जीवन जगणारी माणसं, कालपर्यंत एकत्र बसणारी माणसं आज एकत्र दिसत नाही. आज त्यांना कळायला लागलं जाती जातीतलं तेढ काय आहे. राजकारण्यांच्या मागं लागून जाती जातीमधलं तेढ वाढवू नका. आपल्या जाती जातींमध्ये तेढ वाढतंय, पण त्याचा फायदा दुसरे लोक घेताय. अरे विचारलं कोणी तर आपला मनामधून आवाज आला पाहिजे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे. असं कोणी म्हटलं नाही पाहिजे की मी वंजारी आहे, मी मराठी आहे, मी कुणबी आहे, मी ब्राह्मण आहे, मी महार आहे, मी चांभार आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी जर त्या टायमाला असा विचार केला असता तर मला वाटतं स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांचं कधीच पूर्ण झालं नसतं. स्वराज्याचं स्वप्न पूर्ण झालं याचं कारणच एवढं होतं की जातीपातीला त्या ठिकाणी थारा नव्हता. एक जात होती जिचं नाव माणुसकी होतं आणि आजही त्याच माणुसकीची गरज माणसाला आहे.